नमस्कार मंडळी, काळोख या चॅनलमध्ये आपलं सरचं स्वागत. आपल्या जी मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही अशा घटना घडून येतात की त्या घटनेचा आपण कल्पना देखील करू शकत नाही. काही घटना इतक्या गंभीर असतात की त्या घटनेमधून एखाद्याचं घर, प्रपंच देखील उद्ध्वस्त होऊ शकतो. आणि अशा घटना ह्या अचानकपणे येतात, ते सांगून येत नाहीत. अचानकपणे घटना घडून गेल्यानंतर खूप अवघड होऊन जातं. अशीच एक घटना आमच्या गावामध्ये घडली. आमच्या गावात बाळू कुंभार नावाचा एक माणूस होता. माणूस म्हणण्यापेक्षा एक मुलगाच होता, वयस्कर, आपलं वयात आलेला. तर त्याचा दैनंदिन व्यवसाय म्हणजे बेकरी उद्योग होता. तो सकाळच्या पारी बेकरी म्हणजे आत्ताच्या बेकऱ्या कशा असतात, लाईटवरल्या असतात. त्या टायमामध्ये म्हणजे एक काही दिवसापूर्वीचा काळ हा, एक 3-4 वर्षापूर्वीचा, की त्या टायमाला त्याची बेकरी म्हणजे लाकडं टाकायची आणि त्याच्या भट्टीवरती तो पाव, खारी, बटर असं बनवायचा. घरापासून थोडंसं अंतर, एक अर्धा किलोमीटरवर त्याची वस्ती होती. मुलगा शांत होता, मनमिळावा होता, पोहण्याचा नाद होता त्याला, पोहायला जायचा. त्याच्याबरोबर आम्ही सगळे पोहायला जायचो. विषय काय झाला की एक दिवस साधारणतः 3:30-4 वाजता तो नेहमीप्रमाणे काय केलं, सायकल घेतली. तेव्हा मोटरसायकल नव्हती त्याकडं. सायकलवरती तो कुऱ्हाड हे घेऊन आमच्या एक गावाच्या शेवालगत कुराणी, आपण त्याला म्हणतो कुराण बाबळीचं, तर त्या तिथं लाकडे तोडण्यासाठी गेला तो. म्हणजे नेहमी तो जायचा, 2 दिवसांनी 3 दिवसांनी एक त्याची व्हिजिट तिकडं असायची. लाकडं तोडायचा, ते घेऊन यायचं वाळलेलं लाकडं वखारी त्या बेकरीसाठी. एक दिवस अशाच पद्धतीने तो गेला, साधारणतः 3:30-4 वाजता लाकडं तोडायला लागला. पाण्याची बाटली नेलेली संघ एक दावं सायकलवरती लावलेली त्यांनी आणि थोडंसं आतमध्ये गेलेला तो. लाकडं तोडायला लागला, लाकडं बिकडं तोडून झाली त्याची सगळी. गडीभर थांबला, पाणी प्याला, थोडंसं झाडाला बसला. आता वजं एकदम मोठं झालं होतं की लाकडांचं, की बा त्याला एकट्याला ते उचलून मांडता येत नव्हतं, म्हणून तो गडीभर थांबला. आता काय करायचं बरं, आतमध्ये जंगल म्हणजे थोडंसं कुरण आत असल्यामुळं त्याला काय तिथं कोण माणूस भेटला नाही. थांबला थांबला थांबला, मग नंतर त्यांनी काय म्हणलं, एकट्यानेच वजं उचलायचं. थोडा वेळ झाल्यानंतर मग त्यांनी ते वजं बिजं बांधलं सगळं व्यवस्थित. वजं उचलणार तेवढ्यात मागून एक जणांनी त्याला आवाज दिला, म्हणला पाहुणं वजं उचलू लागू काय तुम्हाला, वजं आहे ते लाकडांचं, ते उचलू लागू काय? त्याला अत्यंत बरं वाटलं. म्हणलं बरं झालं कोणतरी मदतीला आलं. म्हणला या ना पाहुणं.
यांना पाहुणं म्हणल्यानंतर मग तो म्हणला, येतो पण माझ्या संग कुस्ती खेळावं लागेल तुला. काय खेळावं लागेल? कुस्ती. तो हसला, स्मित हास्य दिलं त्याने त्याच्याकडे बघून. म्हणला, आता कुरणात कोण कुस्त्या खेळतं? हसला, मला खेळू कुस्ती. त्याला वाटलं मजाने विनोदाने म्हणतो या कुस्ती खेळावं लागेल. मला खेळू कुस्ती या. त्याच्या डोक्यात नव्हतं काय होणार आहे काय नाही कसं, अजिबात असं ते एकदम संभ्रमित होऊन सगळं बोलला नाही त्या संग. तो माणूस आला नाही, म्हणला आधी वजं उचलायच्या आधी तुला कुस्ती खेळावं लागेल माझ्यावर. मला आधी सायकली वजं तर मांडू द्या, नंतर खेळू कुस्ती म्हणला. पण ते आपलं त्याला वाटलं की हा विनोदाचा भाग चाललेला आहे. थोडा वेळ अंतर म्हणजे थोड्या वेळानंतर काय झालं, नाही नाही म्हणला. त्यांनी काय केलं, दंड थोपटायला सुरुवात केली. असा दंडाव हात मारणे म्हणजे दंड थोपटणे. थोपटायला सुरुवात केल्यावर म्हणला, चायला ह्यो का डोक्यात थोडा क्रॅक दिसतोय का ना माणूस, ह्यो काय ऐका ना. आणि म्हणला बरं ठीक आहे, म्हणला तुम्ही नका उचला गो, माझं मी उचलून वजं घेऊन जातो. नाही नाही म्हणला, तुम्ही म्हणलेला आहे की कुस्ती खेळायची, तुम्हाला खेळावं लागेल कुस्ती. काही केल्याने तो माणूस तिथून जाईना. पण माणूस म्हणण्यापेक्षा त्याच्यावानीच तडफदार असा मुलगा. थोडा वेळ झालं, त्यांचे काय ते तिथलं ते त्यांचं जे बोलणं आहे ते काय थांबाना. 1 मिनटं झालं, 2 मिनटं झालं, तर त्या माणसाने त्याला ढकललं कुरणामध्येच, थोडी जागा असेल ती ढकललं आणि त्याच्या संग कुस्ती खेळायला लागला. आता कुस्ती खेळायला लागला, ह्याला पण राग आला, हा माणूस कोण आहे आणि तो मला काय असं का करतोय. त्याने त्याला ढकलला. तसा बाळू पण रगील होता जास्त, त्याकडे ताकद होती. रगल्यावर त्यांची तिथं कुस्ती लागली, पण त्याला थोडंसं जाणवलं की तो सहज तो जो माणूस होता तो त्याला सहज उचलायचा आणि खाली टाकायचा, सहज उचलायचा आणि खाली टाकायचा. हाताला असा हिंजडा, मग त्याला ती जरा वेगळं वाटायला की ह्याच्यात ताकद एवढी कसं काय आली की सहज मला उचलून टाकतो या. सहजासहजी दोन माणसं ज्यावेळेस कुस्ती खेळतात त्यावेळेस त्यांना एकमेकाला अंदाज गावतो ह्याला ताकद किती आहे. पण तो माणूस काय करायचा की त्याला असं उचलून टाकून द्यायचा. त्याला 3-4 वेळा त्याने असं उचलून टाकलं, त्याला काट्यात पाडला तो, तिथे ज्या काट्या पडल्या होत्या काट्यात पाडला, त्याला काटे वगैरे टोचले. आता काय करावा काय करावा, त्यांनी तिसऱ्या वेळेस तिथे एक दंड थोपटण्यासाठी आला, त्याला धरला आणि असा गोल बिंगून असा सोडून दिला. सोडून दिल्यानंतर ते 2-4 कोलंडोड्या खाऊन एका झाडापाशी जाऊन पडला. पण तिथून तो सरळ उठला आणि पळत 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 येऊन तिथे एक बारकं छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिरात घुसला. काय गेला, त्या मंदिरात घुसला की मग त्याला इतकी भीती वाटली की त्याला 100% कळलं की हा माणूस नाही. तिथंच बसून राहिला तास आणि मोठ्या मोठ्याने ओरडायचा, आवाज द्यायचा, लोकांना हाका मारायचा. त्याच्या जवळजवळ अर्धा पाऊण तास हाका चालल्या होत्या.
तरी पण तिथं निर्जन स्थळ असल्यामुळं कुणीही आलं नाही. नंतर तिथूनच तिथं आदिवासी वस्ती आहे साईडला काही, तिथून एक रस्ता जातो. मग भिल्ल जातीचा एक माणूस तिथून जाताना त्याने त्याची हाक ऐकली. हाक ऐकल्यानंतर तो तिथून तिथं आला की बाबा काय घडलं म्हणायला. त्याने ओळखलं त्याला, म्हणलं अरे बाळू काय झालं तुला नेमका? त्याला पूर्ण पूर्ण असा घाम आला होता, असं थरथर थरथर तो उडत होता. तो तो म्हणला मला घरी जायची आहे. त्याची कुऱ्हाड, सरपण, सायकल ते तिथंच टाकून त्या माणसाने त्याला घरी आणून टाकलं. म्हणजे थोडक्यात घरी घेऊन आला. झोपल्यानंतर तो कुणाला काय सांगायच्या मनस्थितीतसुद्धा नव्हता. तो इतका बेदरला होता की त्याला काय म्हणावा आणि काय हे सुचतच नव्हतं. रात्र झाली, झोपला, पण त्याच्या डोक्यातून तो फुल्ल असा तापला. डॉक्टरकडे नेला, त्याला इंजेक्शन दिलं, तिथून आणला, परत बसावला, त्याच्यात काहीच फरक झाला नाही. तो असा घाबरलेला होता, तो घाबरलेलाच राहिला. कोणाला काही त्याला काय झालं हे कुणालाच कळेना, कारण तो काय सांगण्याच्या मनस्थितीतच नव्हता तो. सकाळ झाली, सकाळच्या तरी पण त्याचा काही ताप थांबला नव्हता. त्याला परत त्याच्या वडिलांनी काय केलं, सायकलवर बसवलं. सायकलवर बसून आपलं म्हणजे चल दवाखान्यात. जाताना ते दवाखान्यापाशी निघाला तर तोच माणूस त्याला त्याच्या घरापासून एक साधारणतः 1000 फुटावरती एका लाईटीचा खांब आहे, त्या लाईटीच्या खांबाखाली दिसला त्याला तोच माणूस. आणि तो माणूस पण तिथून दंड थोपटायला लागला. तसा ह्यो पण ह्याला काय झालं तर ह्याला काय कळलं नाही, पण ह्यो पण दंड थोपटायला लागला. आणि ये म्हणायचा ये, तो म्हणायचा ये नाही तू इकडं ये, दंड थोपटायचा. ही असं सुरू झाल्यानंतर लोक म्हणजे काय भानगड झाली ही अशी. तो जाऊस्तवर त्या लाईटीच्या खांबापाशी तो असायचा. त्या परत दवाखान्यात नेला, तिथं परत त्याला ॲडमिट केला. ॲडमिट केल्यानंतर 2 दिवसांनी घरी आला. 2 दिवस तो काय जाग्यावर आला नाही. नंतर त्याला काय दिसलं नाही. पण तो घरी आल्यानंतर 4-5 दिवसानंतर तो पूर्वपदावर आला. नंतर त्यांनी तुला काय झालं, तू कुठे गेलता, कुऱ्हाड कुठे आहे, सायकल कुठे आहे, असं घरच्यांनी विचारल्यानंतर तो सांगायला लागला की मी अमक्या अमक्या ठिकाणी गेलो होतो, असा असा मनुष्य भेटला, तो म्हणला कुस्ती खेळ. आणि तोच मनुष्य दुसऱ्या दिवशी 9:30-10 वाजता त्या खांबाखाली होता आणि तो तिथून पण मला फक्त ये म्हणायचं आणि मी काय त्याच्याकडे जात नव्हतो. अशा पद्धतीने त्याला थोडंसं जाणवलं की बाबा ही काहीतरी भूताचाच प्रकार आहे आणि भूतच आहे. तेव्हापासून त्यांची ती बेकरी व्यवसाय पण बंद केला, कारण लाकडं आणाय म्हणलं की तिथंच जावं लागायचं. त्यांनी बेकरी व्यवसाय बंद केला, सगळं बंद केलं. आणि ते इतका बेदारला होता की थोड्याच दिवसामध्ये तो म्हणजे त्याचे जागा बिगा वगैरे काय नव्हतं त्याचं, त्यांनी एक छोटीशी बेकरी बिकरी टाकली होती ते.
मग त्यांच्या घरच्यांनी ते सगळं विकलं आणि दुसऱ्या गावाला नगर जिल्ह्यामध्ये ते सगळे निघून गेले. त्यांचं घर सगळं चाललं होतं, चांगलं होतं, तर तेवढ्या एका रात्रीच्या 4 ते 5 ह्या एका टायमात त्याचं घराचं सगळं होत्याचं नव्हतं झालं, सगळं सोडून ती एकुलता एक मुलगा आहे म्हणून ते घेऊन गेले. तर मित्रांनो, तुमच्याकडे पण काही अशा स्टोऱ्या असत्यान की तुमच्या गावात काही असं अनुभव आले असत्यान, घटना घडल्या असत्यान, त्या नक्की शेअर करा, कमेंट करा. स्टोरी ऐकली असेल तर लाईक करा. नमस्कार.